स्वरूपा नमो ओंकार स्वरूपा.
तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझा नमो नमो. माय बापा गुरु कृपा घना, तोडिया बंधना माया मोहा. मोह जाळ माझे कोण निरशील, तुझ विन दयाळा सद्गुरु राया. हे तुझ नमो नमो, हे तुझ नमो नमो नमो, तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा नमो ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा नमो ओंकार स्वरूपा.
ओंकार स्वरूपा नमो ओंकार स्वरूपा.
हे नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझा नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
सद्गुरु राया माझा आनंद सागर, त्रैलोक्य आधार गुरुराज, गुरुराज स्वामी असे स्वयंप्रकाश.
आले ना मी.
मामी
अहे, बोला.
अहो कुठे गेलता तुम्ही?
मी वय मी तिकडे गेलते ना गायनाथ फाट्याव.
हा कुठं? कोणच्या फाट्यावर?
गायनाथ फाट्यावर गेलते.
धायरा फाट्यावर जा, पण कोणात फाटाफूट करू नका.
हा. अय्या बाया, मी तशी बाया काय वय?
नाही
मी फाटाफूट करते काय? इथल्या सगळ्या बायाला माहिती आहे मी कशी आहे.
नाही, मामी तशी आमच्या गुणाची. यांनी सुद्धा शंभर रुपये दिले, धन्यवाद स्वराली. दादा काय नाव? आयुष मंत्रालय. आमचा आयुष दादा बघा गळ्यात माळ आहे, संस्कार आहे वारकरी संप्रदायाचे. हा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे दे. सांगायचं वेळेचं सांगा बरं का मला. मला जेवायचं आणि तुम्हाला जेवायचं. भुका लागल्या का?
हा जयदीप यांनी सुद्धा पन्नास रुपये दिले. एकदा टाळी वाजा बरं. बोर नाही झाले ना तुम्ही? हा, तुमच्या चेहऱ्यावरून कळतं मला, कारण मला पण.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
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 एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ.
हो हो. दीदी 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 कडे पाय दीदी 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 दीदी. आत्या आत्या पुढे बसली. मागच्या वर्षी आलती बड्डेला, आता बी आली. गणपतीच्या बड्डे आणि याचा बड्डे एकाच दिवशी. आज सगळे मामा लोक खरवंडी कासारची, तरुण मित्र मंडळ, व्यापारी वर्ग, ग्रामस्थ हे पुढे बसलेले, सिंघम बॉडीगार्ड. वा वा वा. दिदे ए दिदे हे बघ पप्या पप्या पाय आमचा पप्या. दीदीला बाय कर रे बा. बाय बाय. घ्या. सर्दी झाली त्याला, सर्दी व्हायरल. बालरोगतज्ञ आहेत का इथं? आहे. वाड घे अम्मा, सुया घे, पोत घे, पाणी घे, चाची गाळण घे, मनगाट्या भाल घे, टाकलेला बाकाल घे, बोडकीला केसा घे, तुझ्या म्हाताऱ्याला कुळकुळा घे माय. अय्या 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 अय्या, काय गर्दी जमली मावशी. अय्या अय्या, काय तर काय काय गणपती जयंतीचा कार्यक्रम. वा वा वा, छान छान छान. अरे हा रे, एका एका गल्लीत एक एक दडून बसलेलं हायच लोभी कुत्र. आत्याकडे पण आत्या आत्याला बाय कर रे भाऊ. आत्या. चमक्याचा औषध, गुडघ्याचा औषध. आणि लय जर सासू चुरचूर करीत असेल तर सासू मारायचं औषध घे.
नंबर घ्या म्हणते, पाठ करून ठेवू आपण. वाडगे माय सुया घे, पोहात घे, पणी घे, त्याचे गाळण घे, दावण घे. दावण पाहिलं का? शोकेश मध्ये ठेवलं सारखं. दावण घे, बांबू घे, सुतळ्या घे, गुलाल घे, सुट्टे पैसे घे. हे पुढचं तर कोणीच घ्यायचं नाही, पण मरणाची भीती वाटती, बरोबर की नाही? पण मरण हे अटळ आहे, एक दिवस जायचंय. पण जाण्या अगोदर असं राहावं, असं जगावं, असं कर्तृत्व करावं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आमच्या गणेश मित्र मंडळ, समस्त तरुण मित्र मंडळ, अरे तरुण असावा असा हे मंडळ दरवर्षी हा धार्मिक कार्यक्रम करतय. काही काही गावातली तरुण डीजे लावतात आणि त्यांचं तेच ऐकतात. म्हाताऱ्या माणसाला त्रास, आजारी माणसाला त्रास. आमच्या एवढ्या माता भगिनी कधीच डीजे ऐकायला येणार नाही, पण या तरुणांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. कारण गणेश जयंती या बाप्पाला वाटतं सर्वांचं चांगलं व्हावं, आणि सगळ्यांचं चांगलं होण्यासाठी चांगल्या अध्यात्म विचारांची गरज आहे. मग शेवटच्या घटकापर्यंत हे विचार केले पाहिजे. हेच तर माझ्या नाथांनी हेरलं. आणि नाथ महाराज सांगायला लागले, तुला बुरगुंडा होईल, तुला बुरगुंडा होईल, तुला बुरगुंडा होईल. बुरगुंडा म्हणजे काय? हे पोरग किंवा पोरगी नाही. बुरगुंडा म्हणजे ज्ञान, माहिती, मनोरंजन, लोकशिक्षण. संत एकनाथ महाराजांचं माहिती आणि प्रसारण मंत्रालय म्हणजे बुरगुंडा. विविध सामाजिक विषयावरती नाथांचा बुरगुंडा प्रबोधन करतं, म्हणून भारूड हे प्रबोधनाचं प्रभावी माध्यम ठरलं आजच्याही काळामध्ये. म्हणून वाडगे आया या या दिद्या दिद्या कान टोचून घ्या ना, कान टोचून घ्या, या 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 हा या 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 या. एवढा मोठा झाला अजून गोंधायचं कळलं नाही तुला. ये या दादा लय टांगड्यावर कोण बसला, मुळ्यात झालं का काय तुला? घ्या मुळे त्याचा औषध घे, वाडगे माय सुया घ्या, पोहात घे, या खालच्या आळीची अक्का. अय्या या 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 काय पातीबाई तोंडाकडे मागता माका अर्धी कोर भाकर घेऊन घ्या, गरम गरम भात वर तुपाची धार, तुला सुया द्या त्या फाणे द्या त्या चियाची गाळण द्या. ही बोली भाषा शिकावं लागते बरं का. तुम्ही बघा शंभर किलोमीटर गेलं ना भाषा बदलते. आणि आम्ही रोज महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर फिरतो, किती भाषा ऐकत असेल. वाडगे अय्या या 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 काय बघता रे दादा, अय्या या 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 वाडगे माय. आणि भैया तुला परत बाई तुला तुला बुरगुंडा होय, भैया तुला बुरगुंडा होईन ग.
भय तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईन ग, बुरगुंडा होईन ग,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा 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 होईन ग, बुरगुंडा होईन ग.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
बाई तुला, बाई तुला, अय्या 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 आत्या, अय्या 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 आत्या आत्या, ये भाच्याचा पप्पा घेऊन जा या मावशी. आत्याला कल भाषाला बिस्किट पुडा द्यायचा, पण इथं एका कळना आजीला एका आजी उठना नाताचा पापा घ्यायला. बुरगुंडा होईन ग भैया तुला, बुरगुंडा होईन ग.
भय तुला बुरगुंडा होईल ग, भय तुला बुरगुंडा होईल ग.
वारकरी अय्या दिद्या ये ना इकडे दिद्या, अय्या अय्या दिद्या पिना देते ये मावशे. अनादि सिद्ध नवल झाले. नाथ महाराज सांगतात, ये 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 नाव सांग दिदे. अक्षरा. थांब दोन मिनिटं. बघा मुलींनी डेअरिंग केली व स्टेजवर यायची, पण एका शिंग मुठलं नाही. कारण मुलगी आता डेअरिंग करते. मुलीला कमी समजू नका. काही काहीला दोन मुली असल्या ना त्यांचे तोंड असे कसे तरीच होते, पण मुलगी मुलगी महत्वाची आहे. ती सावित्रीबाई आहे, ती जिजाबाई आहे, ती आमची पार्वती आहे. कारण अशा स्त्रिया, अशा मुली हे कुळाचा उद्धार करतात. मला सांगा, अभ्यासामध्ये मुलगी पुढं, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी पुढे आहे. मग मुलींच्या जन्माचं स्वागत करा. ऐशी कन्या द्यावी बाई, कैशी आमच्या ताईसारखी. बाई याला एक चक्कर मारून आणती का ग? तुम्ही बघा, अशी जर छोटी मुलगी असली ना आणि तिचा भाऊ जर असला ना लहाना, ती वीस किलोचा असून द्या, पण ती असं कडावर घेती, तिला झेपत नाही तरी असं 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 कडावर घेऊन फिरते. मग त्या भावानं लक्षामध्ये घ्यावं की आज समाजामध्ये आज राज्यामध्ये देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, आपण म्हणतो मुलींच्या जन्माचं स्वागत करा, पण कशासाठी? पाच सहा सात वर्षाच्या मुलीवरती जर अत्याचार नराधम जर काही करीत असतील तर आजच्या काळामध्ये या तरुण भावांना एकच विनंती आहे, अशा नराधमाला जाग्यावरती कठोर शासन छत्रपती शिवराजांसारखं करायला तुम्ही मागे पुढे पाहिलं नाही पाहिजे. कारण या माझ्या बहिणींचं आणि ताईंचं रक्षण करण्यासाठी भाऊ भक्कम असायला पाहिजे. जे माझ्या छत्रपती शिवराजानं मुलीचं आईचं रक्षण केलं, रांजेगावच्या पाटलाला हातपाय कलम केले, चौरंग केला, एका मुलीची छेड काढली होती. पुन्हा शिवकाळात कधीच अशी घटना घडली नाही. मग आज काय चाललेलं आहे म्हणून जागं राहणं गरजेचं आहे. धन्यवाद तयार. ऐशी कन्या द्यावी बाई आणि जशी मीरा मुक्ताबाई.
जय मीरा मुक्ताबाई, जय मीरा मुक्ताबाई, जय मीरा मुक्ताबाई.
हो वाडगे माय आड घेतलं उभं घेतलं तर राय ना. आजी आली, आजी वाट काढीत आली, वाट काढीत आली. या आजी द्वारा द्या त्या, या मावश्या, या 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 या.
बरी जाई ना ग, जाते का? येऊ का पैसे?
आमच्या आजीने सुद्धा पन्नास रुपये दिले, धन्यवाद. हा नो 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 नाही आला बरं का एक शिंगम. काय दादा तुझं नाव? हा रुद्र. एकदा टाळी वाजा रुद्रसाठी सुद्धा. धन्यवाद, बक्षीस दिलंय, मनपूर्वक धन्यवाद. असंच पुढे डेअरिंग करायच्या. तुझ्यासारखाच मी लहान होतो, चौथी पाचवीला असेल, भाषणात पुढं, गाण्यात पुढं, सांस्कृतिक कार्यक्रमात पुढं, म्हणून आज तीच पुण्याई संतांचे आशीर्वाद मिळाले म्हणून आज नारदाच्या गादीवरून समाजासाठी दोन गोष्टी सांगण्याचं मला भाग्य या ठिकाणी मिळालं. धन्यवाद दादा. म्हणून थोड्याच दिवसात आता झी टॉकीजला तर भरपूर कार्यक्रम झाले, कालची तर पाचवी सहावी रेकॉर्डिंग बावीस तारखेला झाली, ती तुम्हाला ऐकायला मिळायची. सुंदर असं भारूड ऐकायचंय. काय नाव? आरिश. आरिशने सुद्धा वीस रुपये आणले बरं का. आरिश कब होगी बारिश. तुमचं नाव? अरमान. अरमानने सुद्धा या ठिकाणी बक्षीस आणलेलं आहे बरं का. हीच अरमान आई वडिलांची सुद्धा पूर्ण करायची हा, जे काय अरमान असतील. हा धन्यवाद. हम्म ना बाबा ना ना ती पण दिदी दिदी. कारण त्याचं कसं आहे बरं का, ईद आम्ही आल्यावर एक काम केलं, बड्डे पण आहे आज त्याचा, आणि हे सगळं मित्रमंडळ आहे ना, गणेश मित्रमंडळ, त्याचे मामा लोक आहेत, त्यांच्या मांडीवर बसिलं, त्याचं जावळ काढलं.
अरे वा,
हा आयो काय आणि मग हा चार युगाची काकी पोतणे
डाव साधेल राव तू. अरे हुशार आहे गाड्या.
गुप्तदान वीस रुपये. चार युगाची काकी पोतणी दशावतार खेडे पर्वणी.